नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे काळ्या चण्याची भाजी. तर हे चणे जे आहेत ते विकत आणलेले नाही आहेत, घरच्या शेतातले आहेत, त्याच्यामुळे हे पॉलिश केलेले नाही आहेत, म्हणून मी हे चणे एकच पाण्याने धुणार आहे. तर इथे मी 2 वाटे चणे घेणार आहे. तर हे चणे मी एका पाण्याने आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि रात्रभर भिजत ठेवणार आहे. जर तुम्ही सकाळी भिजत ठेवले तर 10 ते 12 तासासाठी भिजत ठेवले तरी सुद्धा चालतात आणि संध्याकाळच्या वेळेस भिजत ठेवले तर रात्रभर भिजत ठेवायचे. तर आता हे चणे मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर हे बघा, घरचे चणे असल्यामुळे अजिबात पाणी खराब निघत नाही. तर आता हे पूर्ण मी पाणी भरणार आहे, कारण चणे भिजल्यावर कधी कधी पाणी कमी पण पडतं, म्हणून पाणी आपल्याला भरपूर घ्यायचं आहे. तर हे चणे आता मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर हे बघा, आपले हे चणे आता रात्रभर भिजलेले आहेत. तर आता हे पाणी मी काढून टाकते. आता हे पाणी सगळं काढून टाकलंय. आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे चणे घालूया आणि चणे बुडतील इतकं आता पाणी घालायचं आहे. आणि याच्या मी आता 7 ते 8 शिट्ट्या करून घेणार आहे. तर हे बघा, आपले चणे आता शिजलेले आहेत आणि मी 7 ते 8 शिट्ट्या दिलेल्या आहेत. तर इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. तर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून भाजून घेतलेले आहेत लालसर रंग येऊपर्यंत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, खडे मसाले घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर हे सगळे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर हे बघा, थोडंसं पाणी घालून मी वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर पावडर मसाले घेतलेत. तर पावडर मसाल्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 0.75 चमचा कांदा लसूण मसाला आणि 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तर आपण आता भाजीला फोडणी देऊया. तर तेल गरम झाले, तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते, त्याच्यानंतर जिरे अर्धा चमचा, त्याच्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर एक तेजपत्ता, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मी हा टोमॅटो घालणार आहे.
टोमॅटो घातल्याच्या नंतर मी याच्यामध्येच मीठ घालणार आहे, म्हणजे आपल्या टोमॅटोला पटकन मऊपणा येईल. मीठ घातल्याच्या नंतर मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला टोमॅटो पूर्ण मऊ झालेला आहे. याच्यानंतर आता याच्यामध्ये मी हे पावडर मसाले घालते आणि मिक्स करून घेते. मिक्स केल्याच्या नंतर लगेचच मी हा वाटण जे आहे ते घालते आणि मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊया. तर 1 मिनिट झालेलं आहे. तर मी ह्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि याच्यानंतर मी लगेच हे शिजवलेले चणे घालणार आहे. चणे घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि भाजीला उकळी येऊन देऊया. तर हे बघा, आपली भाजी आता चांगली उकळलेली आहे. तर उकळल्याच्या नंतर आपण असा एक चमचा फिरवून घ्यायचा भाजीला. त्याच्यानंतर अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे पूर्ण आणि 5 मिनिटासाठी भाजी मी कमी गॅसवर ठेवणार आहे. तर हे बघा, आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि भाजीला छान असा रंग सुद्धा आलेला आहे आणि सुवास पण मस्त आलाय. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.